कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडी स्थापन होणार असल्याची चर्चा होती. यामध्ये शिंदेंची शिवसेनासुद्धा या आघाडीमध्ये सामील होणार असल्याची चर्चा होती. भाजपला रोखण्यासाठी ही पावलं उचलली जात होती. त्या संदर्भात वैभव नाईक आणि राजन तेली यांची बैठक झाल्याची सुद्धा चर्चा होती. वैभव नाईक आपल्यासोबत आहेत. वैभवजी, अशा प्रकारची शहर विकास आघाडी भाजपच्या विरोधात कणकवलीत स्थापन होण्याची चर्चा होती, मात्र आता त्या चर्चेनंतर उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे, नेमकं काय सांगाल?
खरं तर कणकवलीमध्ये सध्या असलेल्या नगराध्यक्षांच्या विरोधात, भाजप विरोधात वातावरण आहे आणि शहरातल्या काही नागरिकांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सगळ्या पक्षाकडे प्रस्ताव दिला की तुम्ही एकत्र निवडणूक लढवा आणि ती पक्षविरोध असली तर या निवडणुकीमध्ये तुम्ही या, असं आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षानं सांगितलं. आम्ही त्या संदर्भात आम्ही जर शहर विकास आघाडीतले शहराच्या ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात एकत्र असेल तर आमचा खो असणार नाही आणि उद्धवजींना आम्ही स्पष्ट सांगितलं आहे. त्याचबरोबर आमची भूमिका आम्ही जाहीर आधीच 4 दिवसापूर्वी केली की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सत्ताधारी पक्षाशी असलेल्या कुठल्याही पक्षाची युती होणार नाही. आज अनेक आमिष असूनसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते पक्षातच आहेत आणि त्यामुळे उद्धवजींचं नाराज होण्याचं कारण नाही. आणि त्या शहर विकास आघाडी संदर्भात आज त्यांनी प्रस्ताव अजून त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. जर त्यांचा शहर विकास आघाडीचा पक्षाच्या चिन्हाशिवाय सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन मग ते शिवसेनाचे असतील, भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे असतील, RPIचे असतील, या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही जर ते निवडणूक असेल तर आमचा त्याला खो असणार नाही, आमचा त्यांना पाठिंबा असेल.
जर बघितलं तर 2 दिवसापूर्वीच भाजपच्या कार्यालयावरती महायुतीचे बॅनर होते, मात्र जर बघितलं तर लगेचच शिंदेंचा आणि निलेश राणेंचा फोटो हटवण्यात आला. त्यानंतर ही युती होणार नाही भाजप शिवसेनेची असं बोललं जातंय. जर शिवसेना महाविकास आघाडीसोबत आली किंवा शहर विकास आघाडीसोबत आली तर तुम्ही त्यांना घेणार का सोबत?
नाही, आपण बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये सध्या भाजप आणि शिंदेगट याच्यापेक्षा राणे कुटुंबियांमध्ये दोन भावांच्या वर्चस्वाची लढाई सुरू आहे आणि त्यामुळे ह्या पक्षाचे कार्यकर्ते त्या पक्षात, त्या पक्षाचे कार्यकर्ते ह्या पक्षात, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर सुद्धा सगळ्या ठिकाणी त्यांनी एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभं करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे फक्त आर्थिक व्यवहार करून हे उमेदवार फोडले जातात आणि त्यामुळे त्यांनी काय बॅनर काढला आणि त्यांनी बॅनर लावला ह्याच्यापेक्षा त्यांनी पक्षाच्या कुठल्या भूमिकेशी आपली भूमिका सगळ्या पक्षांनी जाहीर केली पाहिजे, त्या दोन्ही पक्षांनी, आणि त्यामुळे त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांच्याकडे राहील. परंतु याचा फायदा, या सगळ्या भांडणाचा फायदा आम्हाला होईल, कारण या दोघांनी फक्त आर्थिक भांडणासाठी फायदा आहे आणि लोकांना आम्ही तो विश्वास देऊ की यांचा पर्याय तिसरा पर्याय म्हणून आम्ही आहोत. याआधीसुद्धा आम्ही सत्तेत या नगरपालिकेमध्ये होतो आणि आम्ही चांगलं काम करू असं आम्ही लोकांना आश्वासन देऊ.
4 नगरपालिकांच्या जे निवडणुका होतात यामध्ये ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार आहे का? कारण काँग्रेसने वेगळी भूमिका घेतल्याचं चर्चा आहे. नेमकं काय त्यातून?
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही कालच्या लोकसभा विधानसभा निवडणूक लढवली आहे. आतासुद्धा काही ठिकाणी स्थानिक पातळीवर या चर्चा सुरू आहेत आणि एकत्र निवडणूक लढणार आहेत. पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व, मराठी हे विषय ज्या लोकांना पटतील अशा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आम्ही निवडणूक लढवणार. काही ठिकाणी ते विचार पटत नाही तसं आम्हाला काही ठिकाणी समजलं आणि मग ते वेगळे त्यातनं हे करतायत. त्यामुळे अशा लोकांना एकत्र घेऊन आम्ही काम करणार आहोत आणि महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय अजूनही शुक्रवार शनिवारपर्यंत होईल. सोमवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आणि त्या संदर्भात आज काँग्रेसचे निरीक्षकसुद्धा या जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि ते आमच्या वरिष्ठांशी चर्चा करतील.
नक्कीच. एकूणच जर बघितलं तर वैभव नाईक यांनी स्पष्ट केलं आहे की सत्ताधारी पक्षांसोबत आपण कुठल्याही नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका यामध्ये युती करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.